विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं आहे, तर महाविकास आघाडीला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलंय. विधानसभेला आलेल्या अपयशानंतर महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीतील नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. यातच काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाने आगामी महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी तुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असं असतानाच आता प्रहार संघटनेचे नेते तथा माजी मंत्री bacchu kadu यांनी uddhav thackeray आणि sharad pawar यांच्याबाबत मोठा दावा केला आहे. bacchu kadu नेमकं काय म्हणालेत याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि sharad pawar यांची राष्ट्रवादी कदाचित लवकरच केंद्रात भाजपाबरोबर दिसतील, असं सूचक विधान bacchu kadu यांनी माध्यमांशी बोलताना केलंय. त्यांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे 2 ते 3 विधेयक पास होण्यासाठी भाजपाबरोबर अडकून राहिले आहेत. मात्र त्या 2 ते 3 विधेयकांसाठी sharad pawar यांची राष्ट्रवादी आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेची कदाचित केंद्रातील भाजपा सरकारला गरज पडणार आहे. त्यामुळे राजकारणात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता टाळता येत नाही, असा दावा bacchu kadu यांनी केला आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची राष्ट्रवादी महायुतीबरोबर आहे. त्यामुळे ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांचं काय होणार असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी bacchu kadu यांना विचारला असता त्यांनी गरज सरो आणि वैद्य मरो अशा मोजक्या शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. bacchu kadu यांच्या या सूचक विधानानंतर भाजपचे आशिष शेलार नेमकं काय म्हणालेत पाहूया.
bacchu kadu आमचे मित्र आहेत आणि त्यामुळे हास्यास्पद त्यांचं विधान आहे.
अशा कुठल्याही पद्धतीच्या हालचाली नाही.
त्यांचं हास्यास्पद विधान आहे. त्यांचं आडनाव कडू आहे, गोड नाही आहे. आणि त्यामुळे हास्यास्पद विधान त्यांनी करू नये.
दरम्यान काही दिवसांपूर्वी सामना अग्रलेखातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यात आलं होतं. त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांनी फडणवीस यांची भेट घेतली होती. तर uddhav thackeray हे शत्रू नाहीत असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत केलं होतं. त्यामुळे bacchu kadu यांच्या या विधानात काही तथ्य आहे का हे आता येत्या काळातच स्पष्ट होईल.